नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता मिळण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. शासनानं GR देखील निर्गमित केलेला आहे. जवळपास 335 कोटी 70 लाख रुपयांची मंजुरी देण्यात आलेली आहे. लवकरच लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. GRमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, चला पाहूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत सन 2025-26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा निधी जो आहे तो वितरित करावा यासाठी आदिवासी विभागाअंतर्गत, आदिवासी विकास विभागाअंतर्गत 23 मे 2025 म्हणजेच आजच्या तारखेचा हा GR काढण्यात आलेला आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना आता पैसे मिळायला मार्ग मोकळा झालेला आहे. या ठिकाणी सुरुवातीला प्रस्तावना आपण थोडक्यामध्ये बघून घेऊया. बघा, या ठिकाणी आदिवासी घटक कार्यक्रमाअंतर्गत महिला व बालविकास विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना माहे मे 2025, बघा, माहे मे 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून निधी वितरित करण्याबाबत वित्त विभागास संदर्भाधीन क्रमांक 3 अन्वये प्रस्ताव सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावावर वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार अनुसरून निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि शासनानं त्यानुसार शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. शासन निर्णय काय आहे बघून घ्या. या ठिकाणी मुख्य लेखाशीर्षाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता लेखाशीर्ष 2235 D 758 अंतर्गत 33,570 लाख म्हणजेच अक्षरी रुपये 335 कोटी 70 लाख इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव, महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास मंजुरी प्रदान करण्यात आलेली आहे. म्हणजे आता येत्या काही दिवसातच, म्हणजे येत्या पुढच्या आठवड्यामध्ये सर्व लाडक्या बहिणींना आता पैसे वितरणाला सुरुवात होणार आहे. मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. जसा मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होईल, तारीख येईल, तसे आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.